नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech Marathiमध्ये. तर लाडक्या बहिणींनो, सरकारकडून जवळपास सव्वीस लाख अर्ज या ठिकाणी अपात्र करण्यात आलेले आहे. त्याबद्दलची अपडेट ही आलेली आहे. ती काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. चला तर आपण काय अपडेट आहे ते बघू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आदित्य तटकरे यांची एक पोस्ट आहे, ती पोस्ट मी तुम्हाला दाखवतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतल्या घेत असल्याचे आणि कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणा ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पुरुषांनी देखील लाडक्या बहिणीसाठी अर्ज या ठिकाणी सादर केले आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीसचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. म्हणजे तुम्हाला जून महिन्याचा जो हप्ता आहे, जे पात्र आहेत त्यांना हा भेटलेला आहे आणि ज्यांना हा हप्ता भेटलेला नाही त्यांना हा हप्ता स्थगित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगिती केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. म्हणजे तुमचे पैसे बंद होणार नाही. जर तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट दिले असतील तर तुम्हाला हे पैसे भेटतील. फक्त तुम्हाला तात्पुरती स्थगिती तुमच्या अर्जावर त्या ठिकाणी आलेली आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करणे करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल.
तर भगिनींनो, या अशा पद्धतीची माहिती होती, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुम्हाला ही माहिती बघायची असेल तर आदिती तटकरे यांच्या फेसबुक हँडल आणि ट्विटर हँडल यावर ही पोस्ट केलेली आहे. तुम्ही सविस्तर माहिती या ठिकाणी बघू शकता. जर तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट जर दिले असतील, तुम्ही खरोखर लाभार्थी असतील तर तुमचे पैसे बंद होणार नाहीत. पण ज्या लाभार्थ्यांनी काळा बाजार करून त्यात डॉक्युमेंटमध्ये घपला करून जर हा अर्ज भरलेला असेल अशांवर कारवाई होणार आणि त्यांचे पैसे देखील बंद होणार नाहीत, त्यांच्याकडून वसुली देखील केली जाऊ शकते. त्यामुळे भगिनींनो, अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.